नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवण्यासाठी आज शेतात आलेलो आहे हरभरा खुडायला. तर ही भाजी वर्षभर राहते, परंतु पाऊस पडल्यानंतर त्याची चव थोडी बदलते आणि चव वेगळी लागते, म्हणून आपण पाऊस पडेपर्यंतच ह्या भाजीला ठेवायचं. तर आता चला मग आपण सुरुवात करूया भाजी खुडायला. तर आता भाजी एकदम मस्त आलेली आहे आणि आता आपण भाजी सु खुडायला सुरुवात करणार आहोत. तर भाजी खुडताना हमेशा एकदम कोवळे कोवळे याचे शेंडे खुडायचे आणि याचे दोन फायदे आहेत असे, आपल्याला भाजी पण मिळते आणि याचे शेंडे खुडले की एक शेंडा खोडला की त्या ठिकाणी दोन ते तीन शेंडे भाजीला येतात. तर आता भाजी छोटी छोटी मी खुडून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीने, तर टाईम तर लागतो ह्या भाजीला खुडायला. तर भाजी एकदम आपली मस्त अशी एकदम लुसलुशीत आलेली आहे आणि भाजी मी खुडलेली आहे. ही भाजी खुडाय मला अडीच तास गेले एवढी भाजी खुडायला. तर आता आपण या भाजीला उन्हात वाळवणार आहोत. तर आता उन्हात डायरेक्ट उन्हात नाही वाळू घालायचं या भाजीला, एक कपडा हातरून आपण हे कपड्यावर सगळी पसरून घ्यायची आणि याला आपण वरून तेच कापड किंवा दुसरं कापड पातळ असं झाकायचं. डायरेक्ट सूर्याची किरण याच्यावर पडून द्यायची नाहीत. याच्यावर जर पडले तर भाजीचा रंग बदलतो. आणि बघा आता अशी मी सगळीकडे एक पाटीभर भाजी पसरवलेली आहे एका कपड्यावरती आणि त्याला मी अशा प्रकारे झाकून टाकलेला आहे. आणि भाजी आपण दिवसातून दोन ते तीन वेळा येऊन आपण वरती वर खाली करायचं. तर आता ह्याला मला दोन दिवस लागले भाजी वाळवायला. तर अशा पद्धतीनं भाजी वाळलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा रंग बदललेला दिसतोय, परंतु हिरवाच आहे हा रंग. तर आता बघा सगळी भाजी वाळलेली आहे. तर भाजी वाळली की आपोआप थोडंसं चोळलं की ती चुरा होते. तर बघू शकता तुम्ही पूर्ण भाजी आता वाळलेली आहे. आणि जर तुम्हाला भाजी आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की एक बार करून बघा, थोडीशी का होईना. तर आता ही भाजी वाळलेली आहे, तर अर्धी मी चुरून ठेवलेली आहे आणि अर्धी मी तशीच ठेवलेली आहे. चुरून ह्याच्यासाठी ठेवली की आपण गरगट्टा बनवण्यासाठी आणि ती जी तशीच ठेवलेली आहे ती आपण सुकी बनवण्यासाठी. तर ह्याचे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येतील आणि याचा मी ओल्या भाजी हरभऱ्याच्या भाजीचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.